श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. देवगुरु लवकरच नक्षत्र बदल करणार आहेत, त्यामुळे काही राशींना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रह त्याच्या ठराविक वेळेनुसार राशीमध्ये बदल करतो. वैभव, ऐश्वर, सुख, समृद्धी आणि ज्ञानाचा कारक मानल्या जाणाऱ्या गुरुच्या हालचालीत बदल होतो तेव्हा देश आणि जगावरही त्याचा परिणाम दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती ग्रहाला ज्ञान, बुद्धी, धर्म, संपत्ती, अध्यात्म, शिक्षण आणि कर्म यांचा कारक मानलं जातं. सुख, संपत्ती, वैभव, ऐषाराम आणि ऐश्वर्याचा कारक असलेल्या गुरुचा राशी बदल अनेक अर्थांनी महत्त्वाचा ठरतो. सध्या देवगुरु वृषभ राशीत आहेत. एकतीस जुलै रोजी बृहस्पती नक्षत्र बदलून रोहिणी नक्षत्राच्या चौथ्या भावात प्रवेश करतील. एकोणीस ऑगस्टपर्यंत ते याच स्थितीत राहतील. त्यामुळे काही राशींना आयुष्यात अपार यश, सुख प्राप्त होण्याची शक्यता आहे. त्यातील पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या मंडळींना देवगुरूच्या नक्षत्र परिवर्तनामुळे मोठा फायदा होऊ शकतो. या काळात उत्पन्नाचे नवे स्रोत मिळू शकतात. यामुळे धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात या लोकांना खूप चांगल्या बातम्या ऐकायला मिळू शकतात. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. दुसरी रास आहे वृषभ. देवगुरूच्या नक्षत्र परिवर्तनामुळे वृषभ राशीच्या मंडळींना अनपेक्षित पैसे मिळू शकतात. वाहन खरेदी करण्याचा विचार जर करत असाल तर ते पूर्ण होऊ शकते. व्यापारी आणि नोकरदारांना खूप फायदा होऊ शकतो. अनेक दिवसांपासून रखडलेली कामं मार्गी लागू शकतात. वैवाहिक जीवन आनंदी राहण्याची शक्यता आहे. समाजात मान सन्मान वाढू शकतो. तिसरी रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांना देवगुरूच्या नक्षत्र परिवर्तनामुळे वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळू शकतो. भौतिक सुखसुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पैसा आणि आर्थिक बाबतीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ फलदायी ठरू शकतो. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. या काळात नवीन घर, कार खरेदी करू शकता. चौथी रास आहे सिंह.
देवगुरूच्या नक्षत्र परिवर्तनामुळे सिंह राशीच्या मंडळींना आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. या राशींच्या व्यावसायिकांसाठी हा काळ अतिशय भाग्यशाली ठरू शकतो. तुम्हाला मोठी डील मिळण्याची दाट शक्यता आहे. नोकरीत पदोन्नती आणि वाढ होण्याची शक्यता आहे. या लोकांचे वैवाहिक जीवन चांगले राहण्याची शक्यता आहे. पाचवी रास आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांना देवगुरूच्या कृपेने सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. या काळात तुम्हाला पैसे कमवण्यासाठी अधिक संधी मिळू शकतात. या काळात व्यावसायिकांना चांगला नफा मिळू शकतो. व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. मालमत्ता खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकता. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.